घरातील साहित्यापासनं आणि झटपट होणाऱ्या या गोड पोळ्या आपण प्रवासासाठीही नेता येतील अशा या गोड तिळगुळाच्या पोळ्या ह्या कशा करायच्या, तसंच यातलं साहित्यही आपल्याला काय काय लागणार आहे, अगदी घरात असणाऱ्या साहित्यापासूनच आपण या तिळगुळाच्या पोळ्या आपण या बनवलेल्या आहेत आणि कशा बनवायच्या तेही आपण बघणार आहोत. आपण बघू शकतो अगदी शेवटचा तुकडा जरी पोळीचा आपण बघितला तरीही त्याचा शेवटपर्यंत त्याच्यामध्ये छान तिळगुळाचं सगळं हे मिक्स मिश्रण शेवटपर्यंत सगळं पोचलेलं आहे. अशी ही खमंग खरपूस ही तिळगुळाची पोळी कशी करायची, चला तर बघूयात. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. संक्रांत म्हणली की तिळगुळाची पोळी ही आलीच. आता इथे आपण बघतोय चार वाट्यांमध्ये आपण सारख्या प्रमाणामध्ये सगळे जिन्नस घेतलेले आहेत. इथे आपण अर्धी वाटी तिळाचं आणि दाण्याचं कूट असं एकत्र ते अर्धी वाटी घेतलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. हा साधा गूळ आहे, चिक्कीचा गूळ नाही. यानंतर आपण अर्धी वाटी खोबरं घेतलं खिसून आणि अर्धी वाटी आपण डाळीचं पीठ हे घेतलेलं आहे. यामध्ये आपण जायफळ खिसून घालणार आहोत. गूळ म्हणला की त्यामध्ये जायफळ हे आलंच. आता इथे आपण हे बघतोय अर्धी वाटी खोबरं हे आपल्याला भाजून त्यामध्ये घालायचं आहे. यानंतर चार चमचे तिळाचं कूट आणि चार चमचे दाण्याचं कूट असं दोन्ही मिक्स करून आपण अर्धी वाटी इथे घेतलेलं आहे. येथे चिक्कीचा गूळ घेतलेला नाही, साधाच गूळ घ्यायचा आहे. यानंतर आपण अर्धी वाटी डाळीचं पीठ आपण भाजायला घेतलेलं आहे. एका कढईमध्ये, लोखंडी कढईमध्ये हे आपण भाजतोय. यामध्ये तूप वगैरे कुठलंही काही घातलेलं नाही, साधंच आपण बारीक गॅसवरती हे आपण भाजायचं आहे. ज्या वेळेला थोडासा बेसन पीठ भाजलेल्याचा असा घरभर छान वास येतो, अशा वेळेला ओळखायचं की आपलं हे बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. हे आता एका भांड्यामध्ये आपण एकत्र केलेलं आहे, इथे आपण बघतोय. यानंतर त्यामध्ये आपण दाण्याचं कूट आणि तिळाचं कूट एकत्र असलेले ती वाटी पण आपण ती त्यामध्ये एकत्र केलेली आहे. यानंतर खोबरं हे आपण त्याच लोखंडी कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत. एका बाजूला आपण इथे आपण जायफळ घेतलेली आहे, ही खिसून घेतलेलं आहे जायफळ, ही ही सुद्धा जायफळ आपण एकत्र त्यामध्ये केलेली आहे.
इथे आपण बघू शकतो खोबरं हे अशा ब्राऊन कलरवरतीच आपण भाजलेलं आहे. लोखंडी कढईमध्ये सगळं छान खरपूस आपण भाजून घेतलं. आता हे एका बाजूला सगळं मिश्रण आणि दुसऱ्या बाजूला आपण त्यामध्ये गूळ घातला. हा साधारण त्याच्या निम्मा असा गूळ आपण साधारण अंदाजे घेतलेला आहे. इथे आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं आपण बारीक करून घेणार आहोत. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर थोडंसं जास्त तुम्ही गूळ घेऊ शकता. यानंतर आपण हे मिक्सर फिरवून आपण बारीक अतिशय सुंदर हे सगळं मिश्रण आपण तयार केलेलं आहे. इथे आपण बघू शकतो हे बारीक अगदी छान हे वाटून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे आपली तिळगुळाची पोळी ही छान खमंग होते आणि आपल्याला लाटताही येते बारीक मिश्रण असल्यामुळे. आता आपण इथे ही तिळगुळाची पोळी कशी लाटायची हे आपण आता इथे बघणार आहोत. इथे सुरुवातीला छोटीशी एक पुरी आपल्याला लाटायची आहे. यानंतर या पुरीमध्ये आपण सारण भरणार आहोत. हे ज्या पद्धतीने आपण मोदक मोदकामध्ये आपण सारण भरतो किंवा पुरणपोळीमध्ये आपण पुरण भरतो, अगदी तशा पद्धतीने आपल्याला इथे हे सारण भरायचं आहे. हे सगळं मिश्रण आपण अशा पद्धतीने इथे एकत्र करून आपण भरणार आहोत. तवा तापायला ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण थोडंसं त्यामध्ये साजूक तूप पातळ करून घेतलेलं आहे. इथे आपण बघू शकतो किती सुंदर पातळ लाटली गेली आहे आपली ही गुळाची पोळी. अजिबात कुठूनही हे सारण बाहेर आलेलं नाही आहे. हे अतिशय ट्रान्सपरंट असं हे दिसतंय आपल्याला, तुम्ही बघू शकताय सगळं सारण या पोळीमधलं. आणि आता ही आपण पोळी भाजतोय ही गरम तव्यावरती. ही भाजताना सुद्धा कुठल्याही प्रकारचं यामधनं सारण बाहेर आलेलं दिसत नाही आहे, तुम्ही बघू शकता. याचा अर्थ आपली ही तिळगुळाची पोळी ही परफेक्ट झाली. इथे सगळ्या बाजूनी त्याच्या कडासुद्धा आपण अतिशय सुंदर भाजून घेतोय. इथे आपण बघतोय ही गरम गरम छान पोळी, तिळगुळाची पोळी ही आपण त्यावरती तूप घेऊन अप्रतिम लागते ही अशा पद्धतीची तिळगुळाची पोळी. आता आपण इथे बघणार आहोत हीच पोळी लाटताना कोणती काळजी घ्यायची त्यासाठीच्या टिप्स आपण आता बघणार आहोत. इथे ही पोळी लाटताना ही छोटीशी पुरी आपण सुरुवातीला लाटतोय. ही थोडीशी जाडसर अशी छोटीशी पुरी आपण लाटणार आहोत, कारण आपल्याला सारण यातनं आपलं बाहेर आलं नाही पाहिजे, यासाठी थोडीशी जाडसर पुरी आपण त्यामध्ये लगेचच हे सगळं मिश्रण, हे दोन चमचे मिश्रण आपण त्यामध्ये घातलेलं आहे. आता ही बंद करताना ही कशा पद्धतीने बंद करायची आपण इथे बघू शकतोय. आता आपण सारण कसं भरायचं हे बघितलं. यानंतर ते सारण भरलेलं जे आपण स्टफ केलेलं जे आहे पोळी ती कशा पद्धतीने लाटायची ती आता इथे आपण पुढे बघतोय. इथे लाटताना थोडंसं मध्ये कुठल्याही प्रकारचं बारीक मिश्रण बाहेर आलं तर त्यावरती लगेचच थोडंसं पीठ लावून पुन्हा ती लाटायची आहे. अशा पद्धतीने त्याच्या प्रत्येक कडा या पातळ अशा पद्धतीने लाटल्या गेल्या पाहिजेत. कडा अजिबात जाड नकोत, यासाठी आपण काळजी घ्यायची आहे. सगळ्या बाजूनी बरोबर आपण लाटणार आहोत. ही इतकी पातळ छान अशी लाटल्यामुळे ही अगदी बिस्किटासारखी गार झाल्यानंतर लागते. ही चपाती लहान मुलांना अगदी अतिशय आवडते, कारण अगदी बिस्किटासारखी कुरकुरीत खमंग लागते. म्हणून जेवढी पातळ बारीक लाटता येईल तेवढी पातळ आपल्याला याच्यात लाटायची आहे. कोणत्याही प्रकारचं सारण या आपल्या तिळगुळाच्या पोळीतनं बाहेर आलेलं नाही, आपण इथे बघू शकतोय. हे बघा, गार झाल्यानंतर अतिशय कुरकुरीत खुसखुशीत ही पोळी लागते, इथे आपण बघू शकतो. आपण ही तिळगुळाची पोळी ही मिश्रण त्यामध्ये कसं भरायचं हे पाहिलं. त्यानंतर आपण ते मिश्रण शेवटपर्यंत पोळीमध्ये कसं येईल याचंही आपण इथे बघितलं. अशा पद्धतीने या केलेल्या गोड पोळ्या या तुम्ही टिफिनसाठी किंवा प्रवासासाठी किंवा संक्रांतीमध्ये तुम्ही जेवणाला किंवा नाश्त्यालाही या खाऊ शकता. या अशा पद्धतीने पातळ लाटलेल्या या पोळ्या इथे आपण बघू शकतोय. अतिशय ट्रान्सपरंट त्यातलं सगळं मिश्रण दिसतंय आपल्याला, पण अजिबात बाहेर यातनं आलेलं नाही. याची कणिक अगदी नॉर्मल जशी आपण नेहमीच्या पोळ्या भिजवतो तशीच याची कणिक भिजवलेली आहे. तुम्हीही ही करून बघा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. धन्यवाद.